मित्रांनो, आज एक गणेश चतुर्थी. तर मित्रांनो, फायनली गणपती घेतलाय. गणपती बाप्पा मोरया. हॅलो मित्रांनो, गुड मॉर्निंग. मित्रांनो, आज एक गणेश चतुर्थी, तर आम्ही चाललोय गणपती बाप्पांना घेऊन यायला. तर चल बोला गणपती बाप्पा मोरया. आणि हा, वातावरण बघा, लय वातावरण जबर झालंय, पाऊस येईल असं वाटतंय. मित्रांनो, आम्ही आलोय आता मार्केटमध्ये गणपती घ्यायला, तर तुम्हाला दाखवतो कसं आहे. गणपती दाखवतो. घेतला का? येस, घेतला गणपती. काय हो आपला. मित्रांनो, फायनली गणपती घेतलाय. बोला गणपती बाप्पा मोरया. गणपती बाप्पा मोरया. येस, गणपती बाप्पा. मित्रांनो, फायनली गणपती घेऊन घरी पोचलेलो आहे आता. बोला गणपती बाप्पा मोरया.
आडवा.
तुला नाही लावत. चला या आमच्या घरात.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया, मोरया.
चला.
चला ना.
थांबा इथं.
आधी गणपती बाप्पाचं आगमन करू दे.
गणपती बाप्पा या. गणपती बाप्पाला घेऊन या.
मी अख्खं घर दाखवून आणा गणपती बाप्पाला.
गणपती बाप्पा मोरया. मंगलमूर्ती.
तुला नाही लावत. चला या आमच्या घरात.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया, मोरया.
चला.
चला ना.
थांबा इथं.
आधी गणपती बाप्पाचं आगमन करू दे.
गणपती बाप्पा या. गणपती बाप्पाला घेऊन या.
मी अख्खं घर दाखवून आणा गणपती बाप्पाला.
गणपती बाप्पा मोरया. मंगलमूर्ती.
गणपती बाप्पा मोरया. सोमवार उघड की दरवाजा. गणपती बाप्पा मोरया.
कुठे आहे बाया?
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर वटी शेंदुराची, कंठी जळते माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान स्वर्णे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव.
अय्यो अय्यो अय्यो, बापरे. मोठा भाई मोठा झाला आता घेतला. तुला आलं की एक आता तू घेतला मोठं होतं सगळ्याकडे आम्ही घालतो आम्ही घालू वाटतो.
मित्रांनो, हे आहे आमच्या घरचे गणपती बाप्पा. कसं आहे डेकोरेशन? हे कमळाचं फुल कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रांबरोबर. अजय काय म्हणतील, कसं काय तुला आवडलं का डेकोरेशन?
आमचा गणपती आवडला का मित्रांनो? आमच्या नाताचा मित्र.
आवडलं का तुला भाऊ?
हा मग मग आवडलं म्हणतो.
कुठलं कमळाचं फुल कसं काय? मस्त आहे ना? चला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye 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 bye
like करा. Bye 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 bye.
like करा.